एक दिवस धर्मासाठी देशासाठी श्री ज्योतिष संशोधन केंद्र जळगाव संस्थेच्या वतीने आम्ही नेहमीच नवनवीन उपक्रम राबवत असतो. हेतू एकच, देश, धर्म आणि संस्कृतीचं रक्षण हेच आहे. आता आपण सारेच देशवासीय आनंदात आहोत, कारण एकच अयोध्येतील ramlalla प्राणप्रतिष्ठा सोहळा कोट्यावधी भारतीयांचं श्रद्धास्थान तसंच राष्ट्रीय अस्मितेचा, आदर्शाचा, स्वाभिमानाचा आणि आस्थाचा विषय असलेला अयोध्यातील ramlalla प्राणप्रतिष्ठा सोहळा 22 जानेवारी 2024 रोजी मोठ्या उत्साही वातावरणात प्रारंभ झाला. गेल्या कित्येक दिवसांपासून नव्हे तर कित्येक शतकापासून ज्या क्षणाची समस्त हिंदूंना प्रतीक्षा होती तो क्षण डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी हिंदू जनमानस आतुर होते. तो क्षण अवतरला होता. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आवाहन केल्याप्रमाणे देशवासियांनी हा ऐतिहासिक दिवस दीपावलीसारखा साजरा केला, कारण राष्ट्रीय अवमानाची आणि गुलामीची चिन्हे पार नष्ट करून स्वाभिमानाचे आणि आत्मगौरवाचे मंदिर समस्त भारतीयांसाठी खुले झाले आहे. श्रीराम जन्मभूमीवर आज उभे राहिलेले श्रीराम मंदिर आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा हे हिंदूच्या विजयाचं प्रतीक आणि हा विजय हिंदूच्या इतिहासातील एक सोनेरी पर्व आहे, कारण त्यामागे लढ्याची, संघर्षाची, बलिदानाची व्यापक पार्श्वभूमी आहे. श्रीराम जन्मभूमीसाठी बलिदान देणाऱ्या लक्षावधी धर्मविरोधी आणि मातृभूमीवरील कलंक मिटवण्यासाठी स्वतःच्या आयुष्याचा होम करणाऱ्यांची शतकापासूनची वेदना शमली आहे. अयोध्येत केवळ श्री रामलल्लाचीच प्राणप्रतिष्ठा झाली नसून या प्राचीन श्रीराम मंदिराचीही नव्याने पुनर्बांधणी झाली आहे. श्रीरामचंद्रांकडून त्यांच्या आदर्श जीवनातून प्रेरणा घेऊन सामर्थ्यशाली आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण अशा नवीन भारताचीच आज प्राणप्रतिष्ठा झाली आहे. 22 जानेवारी 2024 या दिवशी पंतप्रधान मोदी यांनी श्रीरामाच्या चरणी प्राणप्रतिष्ठेचं यजमानपद भूषवल्यानंतर विनम्रतापूर्वक क्षमा मागितली. ही केवळ त्यांची भावना नाही, तर कोट्यावधी हिंदूच्या मनातील भावना आहे. मोदी यांनी त्यांच्या पदाचा, अधिकाराचा वापर न करता किंवा कुठलाही अहंकार मनाला न शिवू देता एका श्रद्धेय हिंदूच्या नात्याने ती पूर्ण देशाच्या वतीने श्रीरामाच्या चरणी पोहोचवली आहे.
प्राणप्रतिष्ठेचं यजमानपद भूषवताना या सोहळ्याचं गांभीर्य म्हणून स्वतःचं शरीर आणि मन यांची शुद्धी व्हावी म्हणून 11 दिवस अनुष्ठान उपवास करणारे पंतप्रधान आपल्याला लाभले हे या देशाचं भाग्य आहे. त्यांच्या जागी सांप्रत काळातील कुणी अन्य व्यक्ती पंतप्रधान असती तर क्वचितच इतक्या गांभीर्याने हिंदूच्या प्रथा परंपराचा आदर आणि आचरण केलं गेलं असतं. आज सर्व वृत्तवाहिन्यांवर हिंदू धर्माची महती, हिंदूचे सण आणि आचरण याविषयी पुष्कळ दाखवलं जातं. पण 2014 पूर्वी हे चित्र नव्हतं. हिंदू समाजच सदैव एक अपराध गंडात असायचा. आपण हिंदू म्हणून जन्मलो म्हणजे काहीतरी पाप केलं अशी एकूण भावना असायची. हिंदूच्या देशात बहुसंख्य हिंदू असूनही हिंदू मान खाली घालून असायचा. गेल्या 9 वर्षात ही स्थिती पुष्कळ सकारात्मकरित्या पालटली. राजा धर्मप्रेमी आणि धर्माचरणी असला की जनतासुद्धा तशीच बनते. आज गावोगावी रस्त्या रस्त्यांवर लोक श्रीरामाचं स्वागत मनापासून आणि उघडपणे करत आहे. कधीकाळी व्यापारावर परिणाम होईल म्हणून स्वतःतील हिंदुत्व झाकणारे व्यापारी आज मनापासून दुकानांवर भगवा झेंडा लावत आहेत. हिंदू न्यूनगंडातून बाहेर येणं हे येणाऱ्या काळासाठी पुष्कळ आश्वासक आहे. माननीय मोदीजी श्रीराम मंदिरासाठी उपवास केला नाही, त्यांनी राष्ट्राच्या प्रगतीसाठी काय केले नाही असे नाही. आपण सततच म्हणत असतो की देशात असा बदल व्हायला पाहिजे, तसा बदल व्हायला पाहिजे, पण म्हणणं सोपं असतं, करणं कठीण असतं. त्यामुळे मी देशासाठी काय करतो, मी धर्मासाठी काय करतो, मी मोदीजींसाठी काय करतो, हा कधी विचार केला आहे का? केला नसेल तर आत्ताच करा. जेव्हा आपण धर्माचं रक्षण करतो तेव्हा धर्म आपलं रक्षण करतो. याच विचाराने आम्ही घेऊन येत आहोत एक नवा विचार, विश्व कल्याणाचा विचार. आपणही आपला देश, धर्म आणि देवासाठी एक दिवस उपवास का करू नये? तर नक्कीच करू शकतो. आमच्या या विश्वव्यापी उपक्रमात सहभागी व्हा. आपण सर्व सामूहिक उपवास करू शकतो. उपवास करणं म्हणजे एकादशी दुप्पट खाशी नव्हे किंवा साबुदाणा खिचडी खाणे नव्हे, तर खराच देशासाठी उपोषण करणे होय. आपण उपवास करणार असाल तर कमेंट सेक्शनमध्ये तशी नोंद करावी. कमेंट सेक्शनमध्ये माझाही खारीचा वाटा या शब्दांनी तुम्ही तुमच्या उपवासाची नोंद करू शकता. 6 फेब्रुवारीला एकादशीच्या दिवशी आपण सर्व सामूहिक उपवास करू शकतो.
यातून देव, देश आणि धर्मासाठी काहीतरी केल्याचं समाधान आपल्याला प्राप्त होईल हे निश्चितच. सामूहिक उपासना आणि फळाची अपेक्षा न करता केलेली उपासना अधिक महत्त्वपूर्ण असते. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.